आटपाडी तालुक्यातील एका गावातील 3 अल्पवयीन मुलींना एकाच दिवशी फिरायला जाण्याचे आमिष दाखवून लॉजवर नेऊन बलात्कार केल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. याबाबत पीडित मुलींनी आटपाडी पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयितांना पीडिता अल्पवयीन असल्याचे माहीत होते, तरी देखील ते या मुलींचा वारंवार पाठलाग करत होते. 27 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पीडितांना फिरायला जाऊ असे सांगून त्यांना आटपाडी येथील कल्लेश्वर मंदिराजवळ बोलावून घेतले आणि तेथून कवठुळी रस्त्यावरील तृप्ती लॉजवर नेऊन त्यांच्यावर बलात्कार केला. या प्रकरणी पांडुरंग हनुमंत यमगर राहणार बनपुरी तालुका आटपाडी, सुभाष यमगर राहणार बनपुरी तालुका आटपाडी, किरण बाळासो शेंडगे राहणार शेंडगेवाडी तालुका आटपाडी यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3 आरोपी आणि लॉज व्यवस्थापक रिंकू सुरेश यादव अशा चौघांना अटक करण्यात आली आहे. चारही आरोपींना दिनांक 3 रोजी न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना 6 तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर हे करीत आहेत.